माहित आहे मला सगळं.
हॅलो, नमस्कार. पार्टी गड्या गड्यांची या जेवायला पार्टीत घेतलंय, लय लागतं.
रस्सा बिसा घ्या कटवरचा थोडा.
हम्म, तिखट लागतं. पण भावाला जावा, भावा जेवतोय.
तिखट लागायला लागलं का?
नाही.
मग काय झालं?
वरचं जेवण.
हा रस्सा देऊ थोडा.
कट कट माणसं.
कट तिखट खात नाही म्हणतोय लईन.
हम्म. चालेल, माझ्याबरोबर खाऊ दे.
हलवून थोडी आमटी सोडा. चांगला झालाय रसा. रसा लाल तर दिसतोय, मग तिखट झाला कसलाय. कसं पार्टीचा बेत आहे, पार्टीतच चालू केले खायला. अवघड आहे. दिलपवाडा येत नाही लवकर. जेवा.
येत नसतो.
हम्म.
त्यांना थांबत नाही.
या सर्वजण जेवायला. बघा कसं जेवण चालू आहे.